gurupushyamrut योग पण आहे आणि पितृपक्ष पण चाललेला आहे, तर नक्की काय करावं? नशीब बदलणारा, दारिद्र्य दूर करणारा आणि इच्छित फळ देणारा असा हा gurupushyamrut योग असतो. येत्या गुरुवारी सव्वीस सप्टेंबरला म्हणजे आता पितृपक्षातच गुरुवारी येतो आहे gurupushyamrut योग. पुष्यामृत हे नक्षत्र गुरुवारी येणं हा खूप दुर्मिळ योग असतो आणि gurupushyamrut योग म्हणजे माता लक्ष्मीचा हा एक योग असतो. म्हणून आपल्याला या अमृत योगाचा, या दुर्मिळ योगाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असतो आणि त्यातल्या त्यात पितृ पंधरवाड्यामध्ये हा gurupushyamrut योग आलेला आहे, तर त्यामुळे त्याला खूप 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 महत्त्व आहे. gurupushyamrut योगावर बघा बरेच लोक सोने चांदीची खरेदी करतात, याशिवाय गृहप्रवेश करतात, काही मालमत्ता वगैरे गुंतवणूक कुठे करायची असेल तर ते ते करतात. पण बघा पितृपक्षामध्ये हा gurupushyamrut योग आल्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या मनात बऱ्याचशा शंका आहेत. तर याआधीच मी पितृपक्षाची माहिती देताना तुम्हाला सांगितलं आहे की या पितृपक्षाच्या काळामध्ये काही शुभ कार्य करणं हे अशुभ मानलं जातं, पण आपण खरेदी वगैरे म्हणजे बघा ज्या गोष्टींमुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील अशा गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे बघा तुम्हाला सोने खरेदी करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या पितृपक्षातल्या gurupushyamrut योगावर तुम्ही करू शकता. यानंतर तुम्हाला नवीन काही सोने चांदीची तुम्हाला वस्तू घ्यायची असेल किंवा इतर तुम्हाला कुठली वस्तू देवासाठी वगैरे घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या gurupushyamrut योगाला येत्या गुरुवारी तुम्ही घेऊ शकता. या गुरुपुष्यामृतच्या योगाच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, यासोबतच गणपती बाप्पा आणि शंकरांची सुद्धा पूजा करायची आहे. आता माता लक्ष्मी हे आपण लक्ष्मीच्या देवता असल्यामुळे आपण समजू शकतो की त्यांची पूजा करायची आहे, पण तुम्हाला प्रश्न पडेल की शंकर भगवान आणि गणपतीची पूजा का करायची आहे? तर शंकर हे संकटमोचक आहे आणि गणपती हे बुद्धिमान देवता मानले जातात. तर लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग होणं आणि तिचं संरक्षण करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला या गुरुपुष्यामृताच्या दिवशी भगवान शंकरांसोबत गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. तर गुरुपुष्यामृतच्या दिवशी कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे? तर बघा सकाळी आपल्याला लवकर उठून, जसं आपण सणवारांच्या दिवशी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्यावर आपल्याला हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला हळद आणि कुंकवाने स्वस्तिक स्वस्तिक काढायचं आहे आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आंब्याच्या झाडाच्या पानं जे आहे तर त्याचं तोरण तुम्हाला लावायचंच आहे. त्यामुळे खूप शुभ गोष्टी घरामध्ये घडत असतात. आणि बघा आपल्या संसारामध्ये येणाऱ्या ज्या पण काही अडचणी असतात, दुःख असतात, संकट असतात, तर त्यापासून जर तुम्हाला दूर जायचं असेल तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्ही या गोष्टी केल्याच पाहिजे. याशिवाय अजून काही उपाय तुम्ही करू शकतात. gurupushyamrut योगाच्या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा पैशांसंबंधित काही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी देव्हाऱ्यासमोर बसून तुला तुम्हाला ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. कमळगट्ट्याची माळ असेल एकशे आठ मण्यांची तर त्यावर तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही बोटांनी मोजून किंवा धान्य घेऊन एकशे आठ वेळेस तुम्ही मोजून तसं केलं तर तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या आयुष्यातलं दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतं.
यानंतर गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. दक्षिणावर्ती शंखाची आपल्याला पूजा करायची आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी या दिवशी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुमचं दुकान आहे, व्यवसाय आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला बरकत पाहिजे असेल तर या दिवशी तुमच्या दुकानाच्या किंवा बिझनेसच्या ठिकाणी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. यामुळे आर्थिक संकट दूर होतात, तुम्हाला तुमच्या व्यवसाय व्यवसायाला गती मिळते, त्यामध्ये तुम्हाला भरपूर फायदा होतो. यासोबतच या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. यासोबतच श्रीसुक्ताचा एकतरी तुम्हाला पाठ करायचा आहे. गुरुपुष्यामृताच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. अतिशय हा शुभ योग आहे. या योगामुळे आपलं नशीब बदलून जाऊ शकतं, दारिद्र्य दूर होतं आणि इच्छित फळ आपल्याला मिळतं. असा हा gurupushyamrut योग आहे. त्यातल्या त्यात हा योग पितृपक्षामध्ये आलेला आहे, तर त्यामुळे तुम्ही या गुरुवारी तुम्ही जमेल तेव्हा सकाळी, दुपारी, संध्याकाळी जमेल तेव्हा तुम्ही सांगितलेल्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर ही गुरुपुष्यामृतची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.